नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. वहिनी अगदी पारंपरिक पद्धतीनं आली आणि बोहल्यावर चढली. निमूट सप्तपदी पूर्ण करून दादाचा हात धरून विना तक्रार दादाच्या साध्या घरात आली, सामावली. पण तरी माहेर काही तिचं सुटत नाही. सासरी जे घडेल त्याच्या वरचढ तिच्या माहेरी घडलेलं असायचं. त्यात कुणाला कधी काही खटकलंच नाही, कारण एरवी तरी तिचं वागणं अगदी सालस आणि समजूतदार होतं. तिचं माहेरही होतंच तसं तालेवार. त्यांनी हसतमुखानं मुलगी या साध्या घरी दिली, ती केवळ माणसं बघूनच. त्यामुळे त्यांच्याकडूनही कधी आगाऊपणा झाला नाही की अवमान झाला नाही. वर्षातून दोनदा वहिनी माहेरी जायची. त्यात एकदा दादा तिला आणायला जायचा. हे आता आमच्या लहानपणापासूनच माहीत झालं होतं. ती माहेरून आली की पुढचे काही दिवस तिच्या बोलण्यातून सतत माहेरचे वारेजंग दाखले ऐकावे लागायचे. अर्थात ते ऐकण्यासारखेच असायचे. त्यांचा भला मोठा वाडा, त्याची लांबच लांब पसरलेली बाग, फुलांचे ढीग, बागेशी येणारे मोर, वाट चुकून आलेली हरणं, सगळंच स्वप्नवत वाटावं असं. म्हणजे ही स्केटिंग करण्यात मनमुराद वेगावर स्वार होणारी मुलगी दादाच्या सोबत इथल्या घरात स्थिरावलच कशी याचं आश्चर्य वाटतं. मध्ये तिचे भाऊ लंडनला शिक्षण पूर्ण करून आले आणि माहेरच्या गप्पा आणखीनच वाढल्या. आम्हालाही ते ऐकायला आवडायचं, कारण तो परिसर, ती माणसं आम्हाला काही परकी नव्हती. मी दहावी झालो तेव्हा आईचं काहीच न ऐकता वहिनी मला तिच्या माहेरी घेऊन गेली होती. म्हणाली, आता चार दिवस जरा वेगळ्या माणसात चल. चित्रपटात कसं पाहुणे आले की ती घरची बाई नोकराला सांगत, इन्हें इनका कमरा दिखाओ, किंवा जवळचं कोणी असेल तर आओ मैं तुम्हें तुम्हारा कमरा दिखाती हूँ असं म्हणून दृश्यातून एक्झिट घेते. पन्नाशी उलटली तरी मला या वाक्याचं अजूनही अप्रूप वाटतं. वहिनीचं माहेरही तसंच चौसोपी होतं. त्यात वहिनी माहेरची मोठी लेक, त्यामुळे तिनंच त्या घराला एक शिस्त लावली होती. मी वहिनीचा पाहुणा म्हणून माझीही त्या घरात खूप बडदास्त ठेवली होती. मलाही माझी वेगळी खोली मिळाली होती. माझं दहावी होणं एका अर्थी सेलिब्रेट केलं जात होतं. म्हणजे एकूण काय, अशी आमची वहिनी आणि तिचं माहेर हे आमच्यासाठी एक अप्रूपच होतं. मधल्या वर्षात दादानं पण खूप प्रगती केली. वहिनीच्या माहेराशी तुलनाच होऊ शकत नाही, पण तरी आमच्या परीनं त्यानं आसमान को हात छू लिया.
पण एक जाणवायला लागलं, वहिनीचं माहेराविषयी बोलणं कमी झालं. कधी बोललीच तर त्यात पहिल्यासारखा आग्रह राहिला नव्हता. मध्ये तिच्या माहेरचा जुना वाडा पाडून त्याहून आलिशान बंगला बांधला गेला. दोन्ही भावांची ऑफिसेस बंगल्याच्या आवारातच समाविष्ट केली होती. वास्तुशांतीला मावशीसकट सगळेजण गेले होते. मलाही बोलावलं होतं, पण जायला जमलं नाही. पण तिथूनच वहिनी एकदम गप्प झाली. शेवटी न राहवून मी वहिनीला विचारलंच. म्हटलं, हल्ली तू माहेरच्या घराबद्दल भरभरून बोलत नाहीस. ती खिन्नपणे म्हणाली, काय बोलू, काय झालं? मी विचारलं. ती म्हणाली, तसं पाहिलं तर काहीच नाही झालं, सगळं रीतीला धरून झालं. पण ती रीत मला मान्य करायला त्रास होतोय. क्षणभर गप्प राहून ती म्हणाली, आम्ही मुली सासरी येऊन माहेर मनात जपत असतो. आपण आता त्या घराला परके झालोय हे आमच्या लक्षातही येत नाही आणि माहेरचे लेक परकी झाली हे गृहीतच धरून चालतात. खूप यातनामय आहे हे. वहिनी, नीट सांग, मी काकुळतीला येत म्हणालो. तशी ती म्हणाली, काही नाही रे, आधी वाडा होता, त्यात माझी स्वतःची खोली होती. मला माझ्या खोलीचं कौतुक होतं. घरचेही त्या खोलीला ताईची खोलीच म्हणायचे. मग आता मी न राहून विचारलं, आता इतका आलिशान बंगला बांधला, एक मजला वाढवला, पण त्यात मला कुठंच जागा नाही. म्हणजे धाकटा भाऊ आता दहा वर्ष लंडनला जायचाय तरी त्याची रूम आहे. आईबाबांची रूम असूनही आईची एक वेगळी रूम आहे. दादाच्या दोन्ही मुलांना वेगवेगळ्या रूम्स. पण ताईची जागा या घरात अबाधित आहे असं कुणालाच वाटलं नाही. मी सहज विचारून गेले, माझी रूम? तर धाकटा भाऊ म्हणाला, गेस्ट रूम आहे ना, शिवाय स्टडी रूम आहेच, जागा होतीच, पण सामावून घेणं जे म्हणतात ते त्यांच्या लक्षातही आलं नाही. बरं, मी म्हणते भावांच्या लक्षात आलं नाही, पण आई-वडिलांच्या लक्षात तरी यायला पाहिजे होतं. आपल्या मुलीचे हे हक्काचे घर आहे, तिच्या माहेरी तिची हक्काची जागा ठेवायला पाहिजे होती. पण त्यांची पण मानसिकता बदललेली आहे. मग मी मनापासून या घराकडे वळले, या घराची होऊन गेले. पण ही रीत मी मोडेन. आपण जेव्हा बंगला बांधू, छकुलीचं लग्न झालं तरी मी तिची रूम तिला हवी तशी राखून ठेवेन. गेस्ट रूममध्ये पाहुणे उतरायचे, आपल्या लेकीबाळी नाही. त्या दुसऱ्या घरी गेल्या तरी त्या आपल्याच असतात. तर श्रोते हो, कशी वाटली आपणास ही कथा? आवडली असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.